मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे 19 जूनचे कांद्याचे बाजारभाव. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. तर पाहूया आजचे कांद्याचे बाजारभाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेले 4605 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2200 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेले 10,797 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. बाजार समिती सोलापूर, इथे आवक आलेली 1224 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3850 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली 1780 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2875 रुपये. बाजार समिती साक्री, आवक आलेली 2800 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1950 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3050 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2750 रुपये. बाजार समिती सांगली, आवक आलेली आहे 2730 क्विंटलची, कमीत कमी 1000 रुपये दर आहे, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2100 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेले 8394 क्विंटलची, कमीत कमी 1000 रुपये दर, जास्तीत जास्त 3000 व सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये. बाजार समिती येवला, आवक आलेले 10,000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3075 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक आलेले 3000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. बाजार समिती नाशिक, आवक आलेले 2691 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3351 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. बाजार समिती लासलगाव, आवक आलेले 8500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आलेले 10,500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3252 रुपये व सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. बाजार समिती मालेगाव मुंगसे, आवक आलेले 11,000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3065 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2750 रुपये. बाजार समिती चांदवड, आवक आलेले 7200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1425 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3575 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2870 रुपये. बाजार समिती सटाणा, आवक आलेले 12,210 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1005 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3090 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2895 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक आलेले 16,200 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3412 रुपये व सर्वसाधारण दर आहे 3050 रुपये. बाजार समिती देवळा, आवक आलेले 5500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1350 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3030 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही कांद्याचे बाजारभाव. जर तुम्हाला अजून कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर नाव सुचवा. धन्यवाद.